Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योतीमार्फत सर्वात फेमस योजना जी राबवली जाते ती महाज्योती मोफत टॅब योजना आणि दररोज 6 GB internet योजना या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. तर याच्यामध्ये पाहू शकता की अर्ज करण्यासाठी मुदत येथे पाहू शकता की 15 तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहेत आणि मुदत आहे तर यामध्ये 31 मे पर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. येथे पाहू शकता की 31 मे येथे शेवटची तारीख देण्यात आली आहे, परंतु आता 11वीची प्रवेश प्रक्रिया अजून प्रलंबित आहे. 26 तारखेपासून 11वीची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे, ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं विचारणं होतं की आमचं 11वी ॲडमिशन झाले नाही आहे, योजनेचा कालावधी 31 मे पर्यंत देण्यात आलेला आहे, मग या योजनेकरता आम्ही अर्ज कसा करू शकतो? तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी महाज्योती मोफत टॅब योजनेकरता अर्ज करत आहेत ते यांना एकच विनंती, प्रतीक्षा करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी पोर्टलमार्फत मुदतवाढ देण्यात येणार आहे, त्यामुळे लवकर घाई करून फॉर्म भरू नका, प्रतीक्षा करा. संपूर्ण कागदपत्रे मिळाल्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. 31 तारखेपर्यंत जरी मुदत असेल तरी याच्यामध्ये मुदतवाढ होणार एवढं कन्फर्म आहे, कारण का 11वी प्रवेश प्रक्रिया आता 26 तारखेपासून सुरू होणार आहे आणि ॲडमिशन प्रोसेस अगदी 15 तारखेपासून पुढे जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.